पायवर करा.
पाय.
पायवर करा.
पाय म्हातारपणी वर होतात का?
पायवर करा.
अहो, गोळी मला घालू नका, सुनाला घाला म्हणलं तर साहेब.
धोतर करा वर.
धोतर.
हा.
आई.
हा, गोळी घालतो पायाच्या खालून.
नग नग नग.
त्या दिवशी कोण बाया होती संग तुमच्या?
मया संग कुठं कोण बाई होती?
नखरे करू नका लय.
आ?
हा?
नाही, बाई नव्हती. तुम्ही सुनाला घेऊन जा, तिला भाकर देना गेली.
सुंदरी कुठे आहे?
सुंदरी.
हा.
सुंदरी.
सरका, सोडा. हो, तुम्ही सरका बाजूला. तुम्ही साईडला वा, गोळी येईल तिकडं.
नाही ते मला म्हातारपणी कशाला उडा?
उडवू का? हा?
आई, धोत्रात गोळी जाईल. मया धोत्रात गोळी जाईल.
मागवा, मागवा.
आई.
हा.
घेऊ का साहेब?
पायवर करा, पायवर करा.
हे रिश्वत घ्या.
हा हा.
रिश्वत घ्या.
असं करू.
हा, पण सांग ना.
सांगू नका कुणाला. किती लग्न झाले?
आता एकच झालं.
पोरं किती डझन आहेत?
डझनावर कुठं?
मग काय किलोवर आहेत काय?
नाही हो.
मग किती लग्न केले? किती सुना आल्या?
सुनी.
घरच्या किती सुना आहेत, बाहेरच्या किती आणलेले आहेत?
अहो, एकच सुना.
पोरं किती आहेत?
पोरग एकच आहे, सांभाळणार चलन.
का कामून सांभाळत नाही तुम्ही? पैसे द्यायना गेलं त्यांना.
आता ते ना मला
त्या दिवशी ढाब्यावर कशाला बसले होते बाटल्या घेऊन?
बाटल्या? अहो, त्या तेलाच्या बाटल्या होत्या, तेलाच्या बाटल्या होत्या साहेब, तेलाच्या बाटल्या होत्या म्हणलं तर.
हा? हे भारी भाग भरलं भरलं, संडा झाली वाटतं रे.